नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जमीन मोजणीच्या वेळी हद्दीच्या खुणा का दाखवत नाहीत ह्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तुमचे पण काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी हे जे व्हिडिओ बनवत असतो, जे सबस्क्रायबरनी कमेंटमध्ये विचारले आहेत, जास्तीत जास्त प्रश्न कशावर विचारले आहेत त्याच्याबद्दल मी हे व्हिडिओ बनवत असतो. आणि मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघूया की जेव्हा तुम्ही मोजणीला अर्ज करता त्यानंतर काही दिवसांनी जे अर्जदार आहेत त्यांना व लगतधारक आणि जे गट नंबर आहेत त्यामधील जे खातेदार आहेत त्यांना काही दिवसांनी नोटिसा बजावल्या जातात. त्यानंतर ज्या नोटीसमध्ये तारीख असते त्यावेळी ते मोजणी अधिकारी येतात आणि आपल्या जमिनीची हद्द मोजतात, वहिवाटप्रमाणे वहिवाट मोजतात आणि काही जुने जे नंबर असतील ते मशीनमध्ये स्टोअर करतात. तर प्रश्न असा होता की मोजणीच्या वेळीच ते हद्दीच्या खुणा का दाखवत नाहीत, हद्द कायम का दाखवत नाहीत? ह्याचे उत्तर असे आहे मित्रांनो, जे सिटी सर्वे रेकॉर्ड असते आणि जे आत्ता वहिवाटप्रमाणे मोजलेले रेकॉर्ड आहे हे दोन आहे ते मॅच करून बघावं लागतात. ह्यात किती फरक आहे, काय आहे, फरक काढल्यानंतर ते जे खुणा असतात ते आपल्याला दाखवावं लागतात. ह्यासाठी थोडा कालावधी लागतो. तो म्हणजेच सिटी सर्वेचे जे रेकॉर्ड आहेत म्हणजे जुने सर्वे नंबरचा नकाशा आहे, टिप्पण नकाशा आहे ते सोडवला जातो. त्यानंतर फाळणी नकाशा सोडवला जातो. त्यानंतर हे टिप्पण नकाशा सोडल्यानंतर आपला पूर्ण एरिया एरिया मिळतो आणि आतले जे गट असतात, हिस्से पडले असतात ते आपल्याला फाळणी नकाशावरून मिळून जातात. हे दोन नकाशे मॅच झाल्यानंतर आपले जे आत्ताचे रेकॉर्ड जे मोजणीप्रमाणे उचललेले आहेत ते बसवावं लागतं त्याच्यावर. त्याच्यावरून जे नवीन नंबर आहे, नवीन बाउंड्री आहे ते आपल्याला त्याचे कॉर्डिनेट काढावं लागतात. ईस्टिंग आणि नॉर्थिंग म्हणजे अक्षांश आणि रेखांश हे काढावं लागतं. आणि आपल्याला काही दिवसानंतर ती मोजणीवाले येतात, आपल्याला नोटीस पाठवली जाते की ह्या ह्या दिवशी आपण हद्द कायम करण्यासाठी येत आहोत. त्यानंतर खा काही कालावधीनंतर आपल्याला मोजणी अधिकारी हद्दीच्या खुणा दाखवतात. तर ही अशी प्रोसिजर असते. त्यामुळे मोजणीच्या वेळी ते लोक जे अधिकारी आहेत ते आपल्याला हद्द कायम मोजणी करून देत नाहीत. तर ह्याच्यामागचं हे कारण होतं. असंच नवीन नवीन जमीन मोजणीबद्दल मी व्हिडिओ बनवत असतो. शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, आपल्या माणसांचा फायदा व्हावा ह्यासाठी मी व्हिडिओ बनवत असतो. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा पण फायदा व्हावा आणि आपला पण फायदा व्हावा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.